नमस्कार महाराष्ट्र. आपण या ज्या कुरडया बनवल्यात त्या मी तुम्हाला तळून दाखवत आहे. मस्त अशी ही पांढरी शुभ्र कुरडई तयार झालेल्या आहेत. छान ह्या फुलतात तेलामध्ये, मस्त अशा तयार ह्या झालेल्या आहेत. आता आपण तुम्हाला या कुरड्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. यासाठी आपण दोन किलो गहू घेतलेला आहे, लोकवन गहू आहे. त्यात आता याचे चार दिवस आपण भिजत घालणार आहोत आणि पाणी आलटून पालटून बदलून घ्यायचं आहे. दुसरा दिवस पहा, ह्याचाही आता आपण पाणी बदलणार आहोत. गहू आता चांगला भिजलेला आहे चौथा दिवस आणि मस्त याचा आपण चीक काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन दोन पळी थोडं थोडं गहू घ्यायचं आहे आणि एक दोन गरका काढून घ्यायचा आहे आणि आपण याचा चीक काढून घेणार आहोत. एक दोन गरक्यातच याला बाहेर काढायचं आहे मिक्सरला. पहा, असं आबडधोबड वाटायचं आहे, जास्त बारीक वाटायचं नाही. याचा चोथा बाहेर आणि चीक बाहेर पडतो. आता सगळं हा गहू आपण मी असंच मिक्सरला बाहेर काढून घेणार आहे. हा सगळा गहू आता आपण बारीक करून घेतलेला आहे. आता याचा चीक दोन ते तीन पाण्याने धुवून चीक हा काढून घ्यायचा आहे. पहा, असा चीक आणि पाणी भरपूर झाले. आता ह्यातलं दुसऱ्या दिवशी आपण पाणी बाजूला काढायचं आणि चीक बाजूला काढायचा आहे. पाणी वरती वरती निवळ येतं, ते बाजूला ठेवायचं आहे काढून. आता जेवढं पाणी जेवढं चीक तेवढंच पाणी घेतलेलं आहे मी. आणि आता आपण एका चुलीवरती चीक शिजवायचा आहे. चवीप्रमाणे मीठही घालून घ्यायचं आहे. आता चूल आपण मस्त पेटवलेली आहे आणि चांगली आपण उकळी आल्यावर याच्यात चीक हटून घेणार आहोत. त्यातलं एक ग्लास पाणी मी बाजूला काढणार आहे. पहा, आणि ते जर लागलं तर परत ओतता येईल. आणि पळीत हे लाटणं आहे, का लाटण्याच्या साहाय्याने आपण चीक हटून घ्यायचं. एक बारीक धार करून घ्यायची आहे चीक हटण्यासाठी, त्यामुळे कुठेही चिकाला गुटळी राहत नाही आणि एकसारखा मस्त शिजतो. त्यामुळं काय होतं की आपल्याला कुरडई करताना हलकी जाते, जड जात नाही, कुठेही गाठी राहत नाही. सतत आपल्याला असा हा चीक ढवळत राहायचा आहे.
नको अंदाजा पटकेने.
सोऱ्या हा, त्या सोऱ्यात आपण चीक टाकून हा असा कुरड्या टाकून घ्यायच्या आहेत.
दुर्गा.
पहा, मस्त छान अशी कुरडई आपली पडलेली आहे. आणि ह्याला चांगलं ऊन द्यायचे, दोन ऊन द्यायचेत आणि मस्त वाळवून घ्यायचे आहेत. अशा सगळ्या कुरडया मी ह्या गव्हाच्या पाडून घेणार आहे. स्टीलचा सोऱ्या आहे माझा आणि खूप छान अशी ही कुरडई पांढरी शुभ्र आपली झालेली आहे. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी तुरटीही मी यात घातली आहे. तो मिठाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की चवीप्रमाणे मीठ याच्यात घालून घ्या. कसली छान मस्त आपली ही कुरडई तयार झालेली आहे. पहा, सगळा आता हा उन्हात आपण ह्याला दिवसभर वाळवायचा आहे. खाट भरून आपली अशी कुरडया तयार झालेल्या आहेत.
संध्याकाळच्या टायमिंगला आता आपली ही कुरडई आपण अलटी पलटी करून घेणार आहोत. आता एक बाजू वाळलेली की आतली बाजू थोडी ओली असते, त्यामुळे ह्याच्या पलट्या करायच्या आपल्या कुरडया. छान अशी ही एक तारी छान आपली कुरडई तयार झालेली आहे. दोन ऊन द्यायचे आहेत म्हणजे चांगल्या उन्हाळ्यात वाळतात अशा बुट्टी भरून आपल्याला ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. मस्त असे फुलतात आणि छानही खायला लागतात.